सांगली जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत महापालिकेसमोर बेमुदत आमरण उपोषणाचे दुसरा दिवस आज चक्क महानगरपालिकेसमोर रस्त्यावर मांडली चूल आणि घातल्या भाकऱ्या. या अगोदरही शासनाने निर्णय, कोर्टाचे आदेश या झोपडपट्टी संदर्भामध्ये सर्व महापालिकेच्या निदर्शनास आणून दिले असून सुद्धा काम चालू करून काही झोपडपट्ट्यांचे सर्वेक्षण केले, परंतु लेआउट करण्यापर्यंत कामकाज आलं, परंतु पुढील कारवाई अजून झालेली नाही. प्रशासनाचे डोळे उघडावे आणि कामकाज पुन्हा एकदा सुरू करावं व पूर्ण करावं यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत महापालिकेसमोर बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आले आहे. अनेक महिला व पुरुष आज रस्त्यावर दिसून येत आहेत. यावेळी आंदोलनकर्त्यांची प्रकृती खालावताना दिसून आली आहे. झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत आम्ही सर्वजण आहोत अशा प्रतिक्रिया झोपडपट्टी धारकांनी दिली आहे. महापालिकेने यावर लवकरात लवकर तोडगा नाही काढला तर हे आमरण उपोषण अजून तीव्र करू असा इशारा यावेळेस देण्यात आला आहे. तरी दिवसेंदिवस हे उपोषण अजून मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी धारकांच्या मोठ्या उपस्थितीत आम्ही रस्त्यावर उतरू व अनेक झोपडपट्टी धारकांनी आत्मदहनाचा इशारा यावेळी दिला आहे.
आज जे उपोषण इथं चालू आहे दोन दिवस झालं, त्यामध्ये काटे साहेब आणि पवार साहेब आणि सदामते साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत. जर यांच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर आम्ही सुद्धा महिला मागं सरणार नाही, आम्ही आत्मदहन करायला इथं तयार आहोत.
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, आम्हाला झोपडपट्टीचं वाटप करून जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत आमच्यातलं कोणीही इथून जाणार नाही. आयुक्त साहेबांना आमची नम्र विनंती आहे की आमच्या शब्दाचं उत्तर इथं येऊन त्याने आम्हाला द्यावं.
आज इथे सर्व गरीब कुटुंबातील नागरिक इथे उपस्थित आहे. त्यांचा एक एक वेळचा जेवणही त्यांना कामावर गेल्याशिवाय मिळत नाही. ते आज त्यांच्या घर घराच्या हक्कासाठी इथे बसले आहेत आणि ह्या प्रशासनाला जराही लाज वाटत नाही. आज आमची समाज, आमची लोक आज उन्हात इथं बसून आहेत, यांनी मात्र एसीत बसल्यात. आज आमच्या मुलं बाळं इथं उन्हात आहेत, पण त्यांनी गाड्यातनं एसी लावून फिरायल्यात. त्यांना जरा तरी लाज वाटले पाहिजे. आणि आम्ही काय तुमच्या प्रॉपर्टी मागत नाही, जे आमच्या हक्काचं आहे तेच आम्ही मागालो तुम्हाला. तुम्हाला आम्ही काय तुमच्या सातबारा आमच्या नावावर करा म्हणत नाही. आज आमचे सत्तर ऐंशी वर्ष झाले आम्ही ज्या ठिकाणी राहतो कायद्यानं पण त्यात तरतूद केलेलं आहे, त्याच घरं आमच्या नावावर करा म्हणून आम्ही मागणीसाठी बसलो आहे, तरी तुम्हाला लाजा वाटत नाही. आणि तुम्ही आमचा अंत बघू नका. आज एवढ्या स्वरूपात इथं लोक आले आहेत. आता अनेक लोकांना अजून कळलं नाही की उपोषणाला आम्ही बसलोय. त्या लोकांना जर कळलं तर महापालिका पण कमी पडेल, एवढं तुम्हाला इशारा देतो.